आणि ते आजपर्यंत मित्र नाही. ते येऊ शकतात, बघू शकतात, अभ्यास करू शकतात जो बेसिक असतो, पण ते मित्र होऊ शकत नाहीत. का? कारण त्यांची आंतरिक तशी इच्छा नाही आहे. हा एक बेसिक भाग भंतेंनी सुद्धा घेतलेला आहे की तुम्हाला इथं सहाय्यक म्हणून यावं लागतं आणि सहाय्यक म्हणून आल्याच्या नंतर तुम्हाला जेव्हा असं वाटेल की आपल्याला पण या शिकवणींचा लाभ घ्यायचा आहे, आपल्याला या पुढच्या शिकवणी शिकायच्या ज्या शिबिराच्या माध्यमातून शिकवल्या जातात, धम्म अभ्यासाच्या माध्यमातून शिकवले जातात. जो धम्म वर्ग होतो ना, रविवारच्या पेक्षा वेगळा वर्ग होतो. जसं आता प्रज्ञारक्षितजी जी एफ आरचा वर्ग घेतात, रत्नलोचनाजी त्याच्या लीडर आहेत सोबत, दोघं जण घेतात तो अभ्यास. नंतर मित्रांचा अभ्यास करुणाध्वज वगैरे घ्यायचे, चंद्रगर्भ घ्यायचे अगोदर. हे जे होतं ना, हे जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्हालाच याचना करावी लागते की मला आता याच्या पुढच्या शिकवणी शिकायच्या आहेत आणि मला लेखी स्वरूपामध्ये लिहून द्यावं लागतं की मला आता त्रिरत्न बौद्ध महासंघामध्ये पुढची शिकवण घ्यायची आहे तर मला मित्र दीक्षा देण्यात यावी. आणि मग जेव्हा तुम्ही मित्र होता, तुम्ही पुढचा अभ्यास करता, तेव्हाही तुम्हाला कोणी असं म्हणत नाही की आता याच्या पुढे जाच म्हणून. जेव्हा तुम्हाला असं वाटतं की आता ही शिकवण सुद्धा मी आत्मसात केलेली आहे आणि मला या पुढच्या शिकवणी सुद्धा शिकायच्या आहेत, तेव्हा तुम्हाला शरणगमन प्रक्रियेमध्ये येण्यासाठी विनंती करावी लागते, ज्याला आपण जे एफ आर ला जाणे म्हणतो ना आपण, शरणगमन करणे. म्हणजे त्याला थोडक्यात सांगायचं झालं तर धम्मचारी म्हणजे असा केसा घालण्याची जेव्हा तुम्ही विनंती करता की याच्यासाठी जे काही शिक्षण लागत असेल ते शिक्षण घेण्यासाठी मी उत्सुक आहे, मला जाणून घ्यायचे की बौद्धांच्या वेगवेगळ्या पद्धतीचे अभ्यास कसे आहेत, कशा पद्धतीनं ते होतं आणि मला पण विमुक्तीकडे कसं जाता येईल, हे जेव्हा तुम्ही शिकता तेव्हा तुमची ती विनंती तुमच्या आचरणावरून, तुमच्या राहणीमानावरून, तुम्ही कसे राहता, कसे बोलता, कसे जगता, या सगळ्या गोष्टी बघून मग तुम्हाला धम्मचारी याचनेसाठी घेतलं जातं. आणि मग जसं जसं तुम्ही पुढे जाता तेव्हा एक ना एक दिवस तुमची मग या मार्गामध्ये धम्मचारी म्हणून दीक्षा होते. आणि अशा